मला व्हिडिओ वेळेत नाही पोस्ट करता आला, कारण की तुझ्या व्हिडिओमध्ये बाजीने त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की ब्रेन दोन स्टेटमध्ये असतो, एक तर तो फंक्शनल असतो किंवा तो झोपलेला असतो. तर दरवेळी तसं नसतं, तो वेगळ्या स्टेटमध्ये पण असतो. ती म्हणजे म्हणजे ती जी तू एक्सपिरियन्स केली स्टेट, ती होती त्या लूपमध्ये अडकण्याची आणि तुला प्रेडिक्ट नाही करता आल्या तुझ्या ॲक्शन्स किंवा तुझं कॉन्शियस नव्हता जागा. ड्रंक असताना तसं होतं सेम वर्स, कारण की आपल्याला नंतर नेक्स्ट डेमध्ये रिग्रेट असतात, आपण काय चुकीचं बोललो का, काय वागलो का, ईश्वर नाराज असला तर माफी मागायची वेळ येते किंवा वर्षानुवर्ष आपल्या डोक्यात राहतं की त्या गोष्टीमुळं ते सगळं असं आहे का आज. <laughs> तर आहे म्हणजे है ना, ड्रंक होणं ही गोष्ट आहे आपल्या त्याच अवस्थेत नेणारी आपल्याला, त्यापेक्षा वाईट अवस्थेत. <clears throat> तर फॉर्च्युनेटली माझी ती अवस्था नव्हती ती जी रिग्रेटफुल, पण अजून एक सेमी रिग्रेटफुल अवस्था असते ती म्हणजे hangover. तर तो hangover ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ ना प्रोसेस करायच्या ना रिस्पॉन्ड करायच्या अवस्थेमध्ये होतो. तर hangover ही महत्त्वाची गोष्ट आहे ह्या व्हिडिओसाठी, कारण की तिचा उपयोग पुढच्याच मुद्द्यामध्ये मी करणार आहे. आणि तो जो व्हिडिओचा सेकंड पार्ट होता सुपरनॅचरल गोष्टींबद्दल तू बोलायला सुरुवात केली, मी पॉज केला लगेच, कारण की मी म्हटलं की हे बोलू पहिलं, मग नंतर एक वेगळा व्हिडिओ लगेच बनवू, तर मी दोन्ही एकत्र रिलीज करेल. तर जो मुद्दा होता त्याचं मी असं पकडतो मी की <clears throat> साधारण तुझं म्हणजे तू पहिल्यांदा बोललेलास की प्रवास नाही, आणि नंतर मग आपण एका मिडल ग्राउंडवरती आहोत की प्रवास असेल पण तो जाणीवपूर्वक असेल प्रवास, नाहीतर पण त्याच्यामध्ये एक वादग्रस्त मुद्दा आहे अजून की ते घरामध्ये पण अचीव केलं जाऊ शकतं किंवा आपल्या सराउंडिंग्समध्ये. तर माझी हरकत आहे ह्या गोष्टीला की ते आपल्या सराउंडिंग्समध्ये हासिल होऊ शकतं का. तर ते असं, कारण मी परत हँगओव्हरचं उदाहरण देतो की प्रवासामध्ये hangover होत नाही. आणि म्हणजे अर्थात अशी वेळ असली जी की उलट्या एकामागून एक उलट्या होतील किंवा जे काय फूड पॉयझनिंग किंवा अजून वर्स ज्या काही गोष्टी आहेत, तर तसं नाही म्हणत आहे. एक जनरल hangover असतो जो घरी राहत्या घरी प्रचंड फील होतो आणि हे सगळेजण सांगतील. आणि त्याचं कारण आहे ते एक सायंटिस्ट किंवा युट्यूबर कम सायंटिस्टने सांगितलेलं की आपण माणूस दैनंदिन जीवनात 3000 डिसिजन घेतो. तर हा संशोधनाचा विषय आहे की ट्रिपमध्ये किती घेतो, 2800, 700, म्हणजे काय 10%च्या वरती आराम, कळते ना सबकॉन्शियस लेवलला. तर अर्थात इथं अजून परत एक गोष्ट आहे की अँक्शियस लोक असतात. माझा एक मित्र आहे, तर त्याला नाही आवडत प्रवास आणि त्याला जबरदस्ती घेऊन जावं लागतं दरवेळी. आणि अजून एक मित्र आहे, तो त्याचा स्वभावाचंच वर्णन मी जर का करायचं की तो कसा आहे, तर तो अँक्शियस व्यक्ती आहे. आणि अँक्शियस ही एकच स्वभाव, म्हणजे सगळीकडं अँटी ट्रॅव्हलिंग नाही आहे, पण मी एक माझा फर्स्ट हँड म्हणजे माझ्या ओळखीमधलं उदाहरण दिलं फक्त. तर ठीक आहे, परत येऊ आपण तिकडं. पण hangover होत नाही कारण की आपण बऱ्यापैकी, म्हणजे जर का रिलॅक्सिंग ट्रिप असेल जी ज्याच्यामध्ये आपल्याला निर्णय नाही घ्यायचे आहेत आणि सगळं काही आपल्या आवडीचं होणार आहे आपल्या भोवती. मी 4 दिवस सुट्टीच्या असताना मी पहिल्या दिवशी मला सिटीमध्ये hangover येतो. मी माझा नियम थोडं जरी तोडला तरी, म्हणजे नियम म्हणजे कळतं ना, आपला थ्रेशोल्ड असतो आणि तो थोडं जरी मी क्रॉस केला तर मला सिटीमध्ये भयानक कॉन्सिक्वेन्सेस सफर करावे लागतात. आणि तो बऱ्यापैकी मी चॅलेंज केला तो थ्रेशोल्ड बऱ्यापैकी, म्हणजे विलिंगली, तरी आउटिंगमध्ये मला काही त्रास होत नाही. त्याचं कारण मी अर्थातच मी त्याचं पुनरावलोकन केलं खूप आधी, म्हणजे आपल्या हा विषय निघायच्याच आधी स्वतःच्या वेलबिंगसाठी. तर ते असं आहे की आपण सगळं आपल्या आवडीचं करत असतो आपल्या ट्रिपमध्ये, आपण एन्जॉय करत असतो. आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला जबाबदारींचं वादळ आणि धुवाधार पाऊस आपल्यावरती कोसळत नाही डोळे उघडल्या उघडल्या. आपल्याला असतं निवांत ट्रिपमध्ये. म्हणून ट्रिपचा अजून एक नियम आहे की तुम्ही ओव्हर कॉम्प्लेक्स करू नका, जास्त लोकेशन बघायला जाऊ नका, कितीही लांब असू दे. म्हणजे मी जेवढ्या दूरच्या ट्रिप केलेल्या आहेत तेवढ्या मी कॉन्शियसली त्या लिमिटेड जागा बघायचं ठरवलं आणि जेव्हा जेव्हा ते चुकलेलं आहे तेव्हा त्याचा आनंद नाही घेता आलेला आहे. आणि प्रवासामध्ये खूप जास्त वेळ जातो माहिती आहे. आणि तेच ते केलं जर का खूप जास्त लोकेशन घेतले तर आपल्याला घरची आठवण येते की आपल्या घरच्या जबाबदाऱ्यांसारख्याच जबाबदाऱ्या इकडं ट्रिपला आहेत की काय.
आणि अजून एक गोष्ट आहे ट्रिपची, की कितीही प्लॅन केला तरी फेल जाते. म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, तू जसं बोलला की ते सोशल मीडियावरती पोस्ट करतात वगैरे, तर मी एक माझा अनुभव, म्हणजे मी ते तू बोलला जेव्हा, तेव्हा मी विचार केला की मी करतो का असं. तर मी एक गोष्ट सांगू शकतो की Instagramवरती मी जेवढ्या प्रत्येक ट्रिपला गेलो तेव्हा मी कधीच पोस्ट नाही केलं, पण मी विचार केला की मी फक्त ट्रिपला गेल्यानंतर मी जेव्हा आनंदी आहे तेव्हाच मी पोस्ट केलेलं आहे. अर्थात जर का मी घरी येऊन पोस्ट नसेल केलं, मला खरंच आनंद, बऱ्याच ट्रिप वेळी ला जातो जेव्हा मला आनंद नाही वाटत, इनएडेक्वेट वाटतं, तेव्हा मी पोस्ट पण करत नाही. मला असं वाटतं की कदाचित आपली एक नैसर्गिक एक आपली एक टेंडन्सी असते की आपल्याला आनंद शेअर करायला आवडतो, दुःख पण शेअर करायला आवडतं. म्हणजे इनफॅक्ट दुःखामुळे आपण जास्त कासावीस होतो जेव्हा आपल्याला शेअर पण करता येत नाही. म्हणजे कळतंय ना, काय काय दुःख असतात अशी. तर आपला एक स्वभाव, पण काही लोक मला पण माहिती आहेत की जे प्रायमरी गोल असतं की ते शेअर करायचंय. तर आपण ह्याच्यावर हे इंटेन्शनचा पार्ट आहे हा, म्हणजे हा ट्रॅव्हल, आपण ट्रॅव्हलिंगला गुन्हेगार नाही म्हणू शकत, ते लोकांच्या इंटेन्शनला आपण गुन्हेगार म्हणू शकतो. जसं कळतंय ना, म्हणजे तू बोललेला की लोक पोस्ट करतात फक्त, तर काही लोक करत असतील है ना. आणि अर्थात आणि मी हे पण गोष्ट मी एक्सपिरियन्स केली की जे व्लॉगर्स असतात, जे तो फुल टाइम जॉब आहे. म्हणजे मी ट्राय केलं, म्हटलं की डेली व्हिडिओ करायचा नाही, एडिटच्या स्टेपपर्यंत पोहोचलो पण नाही, फक्त शूटिंगची जी स्टेप आहे, तुम्ही सगळं काही ट्रिपचा आनंद कॉम्प्रोमाइज करून तुम्ही जर का तो व्हिडिओ आणि त्याच्या स्क्रिप्टवरती तुम्ही काम करणार आहे, तर ते लिटरली it's a profession. म्हणजे ते तेवढी मजा नाही आहे जेवढी कुठल्याही जबाबदारी शिवाय फिरण्यामध्ये. म्हणजे जर का ते ट्रिपला केलं ना, तर घरच्या धकाधकीच्या जीवनातून जो आनंद गेला आपण तिकडे गेलोय तो आनंद नाही मिळू शकत. आणि अजून एक गोष्ट मी बोलत होतो, जसं की काही लोक म्हणजे तेच चिडचिड करणारे, अँशियस वगैरे असतील, त्यांना कदाचित असं होत असेल, कारण की त्यांना मी बघितलेलं आहे की तेच म्हणजे ते माझे दोन मित्र आहेत, त्यांना घरी जायची ओढ असते तिकडं गेल्यावर पण, किती म्हणजे स्वर्गात जरी गेलो तरी, कळते ना, पंढरपूरला. आणि म्हणजे ते तिकडं जाऊन पण म्हणजे काही लोक चिडचिड करतील, म्हणजे सर्रास सापडतील की ते फक्त तिथं जायचंय आणि मग तिकडून दुसरीकडे जायचंय, चला चला चला, केलं, फोटो काढले. तर मग ती ट्रिप जर का असली तर ती व्यक्तीच जर का शांत नाहीये तर ती घरामध्ये पण शांत नसणार. तर मग घरामध्ये शांत नाही आहे आणि बाहेर जाऊन पण शांत नाही आहे, तर मग तो स्वभावाचा दोष आहे. पण तू बोललास म्हणजे अर्थात ते इनडायरेक्टली तू जे बोलला त्याच्यातून हेच कन्फर्म होतं की ती शांती आहे ती मॅग्निफाय होते तिकडं. नाही, तू केलंस ॲक्च्युली आहे ना, तेच ती शांती, तो पीस आहे तो तिकडे जाऊन मॅग्निफाय होतो. तर लिटरली म्हणजे ते तसंच आहे. तर एक मिनिट, मी पॉज करून विचार करतो अजून काही राहून गेलं का. हां, तो जो पॉईंट मी बोललो, मी कितीही प्लॅन म्हणजे कितीही प्लॅन केली तरी फेल जाते. तर त्याचे मी काही अनुभव सांगतो. म्हणजे हा प्रत्येक ट्रिपचा अनुभव आहे की माझं बऱ्यापैकी गोल असतं ट्रिपचं की, आणि ते गोल आत्ता मी जेव्हा विचार करतो तेव्हा असं काही नसतं की काहीतरी भयानक काहीतरी वेगळं करायचं आहे, पण आनंद मेंटेन करायचा आहे पूर्ण ट्रिपच्या ड्युरेशनमध्ये आणि एन्जॉयमेंट आणि आनंद, आणि तो खरंच मनातला आनंद, म्हणजे त्याच्यामध्ये दुःखाचा लवलेश नसला पाहिजे किंवा त्रासाचा, दुःख पण नाही, त्रास तेच एक दुःख आहे. आणि ह्याच्यासाठी प्रत्येक ट्रिप आर्टिक्युलेट करावी लागते आणि ते एवढं टफ आहे की प्रत्येक ट्रिप झाल्यानंतर मी त्यातलं निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल विचार करतो की ते तिथं हे झालं, इथं हे झालं, आणि पुढच्या ट्रिपमध्ये ते नाही करायचं, त्या डिसिजन्समध्ये, त्या कॉम्प्लिकेशन्समध्ये नाही शिरायचं, त्या ॲम्युनिटीजची काळजी आधीच घ्यायची. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तरीसुद्धा ती कधीच परफेक्ट नसते. म्हणजे ते असं आहे की आपण माणसाचा जन्म घेतलाय लिटरली. म्हणजे आता मी मला वाटतं ते पूर्ण सर्कल करून मी येतो तिथंच की तू जे बोलला की तेच घरात आहे आणि तेच तिथं आहे, पण थोड्या मोठ्या स्वरूपात. तर कारण की आपण पण तोच आहे, म्हणजे तोच फ्रजाईल व्यक्ती ट्रिपला गेला तर त्याला तो फक्त कमी दुःखी होण्याचा प्रयत्न करू शकतो. तर ह्याचं मला उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे असं आहे की जिथं एक म्हणजे गिरिवन नावाचा डोंगर आहे, जो विक्रम गोखलेचा डोंगर, गुगल केलं तर समजून जाईल. पण तिथं दोन अनुभव घेतले. तर तिथं प्रायव्हेट प्रॉपर्टीज, एअरबीएनबी प्रॉपर्टीज मिळतात. मग तिथं मान्सून ट्रिप्स होऊ शकतात. पण नंतर कळलं की तिथं म्हणजे केअरटेकर वगैरे ह्या गोष्टींवरून आणि म्हणजे हॉटेलच्या ऐवजी एअरबीएनबी हे इम्प्रोव्हायझेशन करून पण मग समजलं की तिथल्या अख्ख्या डोंगरावरती त्या प्रॉपर्टीजना कुठंच व्ह्यू नाही आहे. म्हणजे गावातल्या घरी, जंगलातल्या घरी जाण्यासारखं तिथलं कुठलंही घर घेणं आहे. तर तिथं परत कधीच न जाण्याचा निर्णय घेतला. तर एवढं काही इंटरेस्टिंग नव्हतं उदाहरण, पण थोडक्यात सांगतोय की हे म्हणजे हे दुःख की तिथं कुठल्याच प्रॉपर्टीला असा खास व्ह्यू नाही आहे जसं पुण्यात सहज अवेलेबल बाकी प्रॉपर्टीज आहेत. तर असं आहे, कदाचित मी करू शकलो असेल ह्या कन्व्हर्सेशनला व्यवस्थित ॲड्रेस. आणि काय आठवलं तर मी पुढचा जो व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यात ॲड करेन. धन्यवाद. ह्या व्हिडिओचं नाव hangover किंवा तसंच काहीतरी.